कल्याण पूर्वेमधील अल्पवयीन पीडित मुलीचं अपहरण, बलात्कार आणि हत्या प्रकरणामध्ये नराधम विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी या दोघांनाही अटक करण्यात आली होती. या प्रकरणामधील संशयित आरोपी विशाल गवळी यानं काही महिन्यांपूर्वीच कारागृहामध्ये फाशी घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणामध्ये सहभागी असलेली विशाल याची पत्नी ही सध्या जेलमध्ये होती. तिने न्यायालयाकडे जामिनासाठी अर्ज देखील केला होता. सोळा जून रोजी या गुन्ह्यामधील पुरावे नष्ट करण्यासाठी मदत करणाऱ्या त्याच्या पत्नी साक्षी गवळी हिला कल्याण न्यायालयानं दहा हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर तिची सुटका केली. यावर कल्याण पूर्वचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. भाजपच्या तिकिटावर उमेदवारी लढवलेल्या उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील नेमू नका अशी मागणी केली होती. आरोपी विशाल गवळी हा भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांचा समर्थक होता, म्हणून मी विरोध केला होता. उज्ज्वल निकम यांनी साक्षी गवळी हिच्या जामीन अर्जावर सुनावणी होत असताना ठामपणे भूमिका मांडणं गरजेचं होतं असं म्हटलंय. विशाल गवळीनं आत्महत्या केली नसती तर तो देखील सुटला असता. ज्या पद्धतीनं तिनं जामीन मंजूर करून दिलाय तसेच ते सगळं संशयास्पद आहे. या प्रकरणी चौकशी समिती नेमून न्याय दिला पाहिजे अशी मागणी यांनी केली आहे.
सर्वप्रथम मी पहिल्यांदा विरोध केला होता की उज्ज्वल निकम हा वकील सरकारी वकील म्हणून नेमू नका, कारण की त्याने भाजपच्या तिकीटावरती निवडणूक लढलेली आहे. आणि विशाल गवळी हा जो नराधम आहे, गणपत गायकवाड यांचा कट्टर समर्थक होता, याचे पुरावेसुद्धा मी जनतेसमोर आणले होते. आज जर विशाल गवळीने जर फास घेऊन आत्महत्या नसती केली तो सुद्धा या केसमधून फाशीमुक्तच झाला असता, कारण की ज्या पद पद्धतीने तिला जामीन मिळवून दिलेला आहे हे सगळं संशयास्पद आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी S I T C B I नेमावी, जेणेकरून चौकशी झाली पाहिजे, कारण की कुठेतरी त्या मुलीला मुलीवरती अजूनही न्याय होतोय, अन्याय होतोय हे याच्यातून सार्थक दिसून येते. या कल्याण पूर्वेच्या वतीने मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटनांना वाचा बसण्यासाठी ही लवकरात लवकर याच्यावरती चौकशी करण्यात यावी आणि दोषींवरती कडक शासन झालं पाहिजे.